सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना खूप महत्त्वाची गोष्ट आहे की जसं मी काल सकाळी तुम्हाला सांगितलं होतं की ड्रायव्हरची स्किल टेस्ट ही पंचवीस तारखेपर्यंत वेळापत्रक येऊन जाईल आणि त्यानंतर एक दोन तीन दिवसात त्याचं ड्रायव्हिंग स्किल टेस्टचं जे काही तुमची कौशल्य चाचणी ती ऑफिशियल सुरुवात होणार म्हणून सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं काही मुलांनी मला मेसेज पण केलं ते सर होणार नाही वगैरे, वेळ लागेल वगैरे, किंवा तुम्ही कसं म्हणू शकताय वगैरे वगैरे. त्यांना परत एकदा सांगतोय, जी इन्फॉर्मेशन आपली असते ती ऑथेंटिक असते, त्याला लय मोठे धागेदोरे असतात. त्यामुळं तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि तुम्ही फक्त मी सांगतो त्या पद्धतीनं अभ्यास करा, तुमचे ज्या डेट सांगतो त्या पद्धतीने तुमचे कौशल्य चाचणी द्या आणि तुम्ही तुमच्या वर्दीवरती स्वार व्हा. त्यामुळं परत एकदा सांगतोय, आपल्या अजून एक इन्फॉर्मेशन, जसे की आधीच्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत मी वेळोवेळी पोस्ट केल्या होत्या, त्या ॲज it is झालेल्या होत्या आणि परत एकदा सिद्ध झालं सीपी मुंबई पोलीस भरतीतली जी काही कौशल्य चाचणी ती सत्तावीस तारखेपासून ऑफिशियल सुरू होणार आहे. आता दोन मिनिटापूर्वीच ऑफिशियल परिपत्रक आले, ते परिपत्रक तुमच्यापर्यंत मी वाचून दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे हे पण सांगणार आहे. पण परत एकदा सांगतोय की चॅनल खूप महत्वाचं आहे. जे अजून सुद्धा नवीन आहेत की ज्याचा अजून सुद्धा विश्वास बसणार नाही त्यांना कळकळीची विनंती करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्ही सुद्धा आपल्यासाठी आदरणीयच आहात. त्यामुळं जे काही अपडेट दिले ते ॲज it is झालेले आहेत. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसाल तर आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या पोलीस भरतीसाठी अतिशय वेगवेगळ्या भूमिकेतून तुम्हाला पार पडावं लागणार आहे आणि त्यावेळी सुद्धा आपली मदत तुमच्या पाठीशी राहील, लक्षात ठेवायचं. त्यामुळे या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आता परिपत्रक वाचतो आणि then मग पूर्ण विश्लेषण देणार आहे थोडक्यामध्ये. आणि उद्या सकाळी इन ॲडव्हान्स सगळं काय असेल ते सगळं सकाळी एक साडेसात पर्यंत तुमच्यापर्यंत या कौशल्य चाचणीबद्दल मी सगळ्या गोष्टी सांगणार, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. तर पोलीस आयुक्त कार्यालयाचं हे आलेलं आहे, तेवीस नऊ दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे. पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल आहे. विषय काय बघा, पोलीस शिपाई भरती चालकची दोन हजार बावीस तेवीस वाहन चालवणे कौशल्य चाचणी प्रक्रिया वेळापत्रक बदल आलेला आहे. तर बघूया काय म्हणतात. तर पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस करता वाहन चालवणे कौशल्य चाचणी प्रक्रिया सशस्त्र पोलीस दल कोळे कल्याण कलिना सांताक्रूज मुंबई या मैदानावरती घेण्यात येणार आहे. समजलं, त्यांनी तिथलं प्लेस दिलेलं आहे जे याच्या आधी सुद्धा तिथं झालेले आहेत. तो सशस्त्र पोलीस दल कोळे कल्याण कलिना कलिना ग्राउंडवरती सांताक्रूज पूर्व मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांची वाहन चालवणे कौशल्य चाचणी ही प्रक्रिया दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात येणार आहे. मी तुम्हाला ते पण सांगितलं होतं, आज तारीख तेवीस आहे, अजून दोन दिवस आहेत. या दोन दिवसामध्ये वेळापत्रक येऊन जाईल आणि त्या पद्धतीने सत्तावीस तारखेपासून तुमचे जे काही ऑफिशियल कौशल्य चाचणी आहे, ड्रायव्हिंगची स्किल टेस्ट आहे, ती ऑफिशियल सुरू होणार आहे, लक्षात ठेवायचं. दिनांक सत्तावीस सप्टेंबर पासून सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तदनंतर बघूयात दुसरी पॅराग्राफ आहे. सशस्त्र पोलीस दल कोळे कल्याण कलिना सांताक्रूज पूर्व मुंबई या मैदानावरती दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस ते एक दहा दोन हजार चोवीस सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस ते एक दहा दोन हजार चोवीस या कालावधीत वाहन चालवणे कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची वेळापत्रकी यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. लक्षात ठेवायचं, आज तेवीस तारीख आहे, पंचवीस तारखेच्या आतमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. त्याचबरोबर वीस तारखेच्या आसपास एक वाक्य मी गेले जवळजवळ आठवडाबरोबर सांगितलं होतं तुम्हाला की बावीस तारीख किंवा काय असेल त्या त्या तारखेच्या दरम्यान याचे वेळापत्रक येईल आणि वेळापत्रक आल्यानंतर ज्या काही गोष्टी आहेत पुढच्या की त्याची स्किल टेस्ट कधी चालू होणार त्याचं सुद्धा पूर्ण विश्लेषण येईल. तर त्याच पद्धतीनं ह्या प्रसिद्ध पत्रकामध्ये त्यांनी पूर्णपणे जसे की आपण मागं सांगितलं त्याच पद्धतीने त्यांनी सगळा नमुना दिलेला आहे. तर बघा, सर्व संबंधित उमेदवारांनी वाहन चालवणे कौशल्य चाचणी प्रक्रियेकरता प्रवेशपत्र तसेच इतर ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, driving licence घेऊन वेळेत उपस्थित राहावे. चालक परवाना व्यतिरिक्त इतर कोणतेही मूळ कागदपत्रे घेऊन येऊ नये म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे फक्त आणि फक्त तुमची जे काही ड्रायव्हिंग लायसन आहे ती फक्त घेऊन या सांगितलेलं आहे. ड्रायव्हिंग लायसन ही सुद्धा एक I D proof आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही ती सुद्धा घेऊन जायचं आणि त्यासोबत एखादा आधार कार्ड वगैरे जर घेऊन गेला तरी पण चालेल. आणि त्याबरोबर हॉल तिकीट फक्त घेऊन जायचे, बाकीचे कोणत्याही पद्धतीने मूळ कागदपत्र घेऊन जायचे नाही म्हणून सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सर्व उमेद सर्व संबंधित उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. नवनाथ ढवळे सर जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय दोनचे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय इथून हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. वेळापत्रक पण आलेलं आहे, ते सुद्धा ऑफिशियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी थोड्याच वेळामध्ये टाकणार आहे. पण खूप महत्वाची गोष्ट आहे लक्षात ठेवायचं, मुंबई पोलीससाठी किंबहुना महाराष्ट्र पोलीससाठी अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे. ज्या गोष्टी मी सांगतोय त्याच पद्धतीने पुढे होत आहेत, लक्षात ठेवायचं. तुम्ही जर काल सकाळचा व्हिडिओ बघितला असाल तर मी त्याच्यामध्ये डेट मेन्शन केलेल्या आहेत, त्याच पद्धतीने पुढच्या गोष्टी होत आहेत. त्यामुळं विनंती करतोय, इथं फक्त विद्यार्थ्यांचं हित हेच डोकं असतं फक्त. त्याच्या आधी सुद्धा एक गोष्ट खूप महत्वाची होती की लेखी परीक्षेबद्दल सुद्धा मी डेट सांगितलं होत्या ऑक्टोबर महिन्याच्या, त्या पण ॲज it is झालेल्या होत्या. त्यामुळं एकच हेतू आहे याच्यामध्ये की तुम्हाला एक पंधरा वीस दिवस जर मिळाले तर त्याच्यामध्ये भरपूर अभ्यास होईल. चार चार मार्क जर वाढले तरी सुद्धा तुमची सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढेल. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या अंगावरती वर्दी येईल. त्यामुळे ह्यासाठी आमचा प्रयत्न हा कायमस्वरूपी आपल्या सोबत असणार आहे. त्यामुळे बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना विनंती करतोय, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला या येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा वारंवार पोच केली जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या ते परिपत्रक वाचून दाखवले, वेळापत्रक पण येईल आणि लगेचच तुम्हाला मी सेंड करेन. तर टेलिग्राम चॅनल सुद्धा लिंक देतोय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, लगेचच जावा आणि पटकन जॉईन करा. आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे जी की तुमच्यापर्यंत मी आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आताच पोस्ट केली असं नाहीये, गेले चार पाच दिवसा अगोदर सुद्धा मी गोष्ट सांगितली होती आणि ती त्याच पद्धतीने झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि उद्या सकाळचं विश्लेषण खूप महत्त्वाचं असणार आहे ह्या ड्रायव्हिंग स्किल टेस्टबद्दल किंवा एकंदरीत पूर्ण जी आर विश्लेषण असेल, किती मुलं काय मुलं सत्तावीस तारखेपासून एक तारखेपर्यंत सांगितलं होतं. त्याच पद्धतीने लेखी परीक्षा ही पहिल्या सत्रात होणार नाही हे पण सांगितलं मी. ड्रायव्हर चालकची लेखी परीक्षा ही पहिल्या सत्रात होणार नाही, ती दुसऱ्या सत्रात होणार याची नोंद घ्यायची आहे. ती सुद्धा तुम्हाला येणाऱ्या काही दिवसांमध्ये असंच झालेलं दिसून येईल. त्यामुळं अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, नसेल तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीने नोटिफिकेशन मिळणार नाही, तुम्हाला कोणत्याही पद्धतीने अपडेट भेटणार नाही, तुम्ही असंच राहाल बिना अपडेटचं. कोणी इथं निस्वार्थी नाही लक्षात ठेवायचं, प्रत्येकजण स्वार्थ पकडून बसलेला आहे. आपण तसं काही करत नाही. तुमच्यापर्यंत मी वारंवार सगळे अपडेट देतोय, त्या अपडेटसाठी चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं, बाकी काहीही करायचं नाही. एक फक्त क्लिक करायचं सबस्क्राईबवरती, विषय संपला, तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी मोफत मिळून जातील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आता थोडासा वेळ झालाय, पण उद्या सकाळी मात्र अतिशय महत्त्वाचं विश्लेषण असणार आहे ड्रायव्हर या पदासाठी किंवा इतर जी पोस्ट आहे त्याचा कट ऑफचा विषय वगैरे आहे, त्या कट ऑफची डेट वगैरे मी सांगितलेली होती, तुम्हाला माहीतच आहे. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्याच्यावरती सुद्धा महत्त्वाचे अपडेट येणार आहेत, त्यासुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून वारंवार वेळच्या वेळी पोस्ट करायचं काम आपला चॅनल करतोय. त्यामुळं मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही मात्र आपल्याला इग्नोर केला तर मग कदाचित तुमचं नुकसान होणार आहे, आमचं काही नुकसान होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे एक गोष्ट आत्ताच्या आत्ता करून घ्यायची आहे की चॅनलवरती नावावरती टच केल्यानंतर खाली सबस्क्राईब नावाचं बटन येते, ते प्रेस केला तर आणि तरच तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला होम स्क्रीनवरती नोटिफिकेशनद्वारे येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे दिनांक सत्तावीस तारखेला सुरू होणारी कौशल्य चाचणी एक तारखेला एक ऑक्टोबरला संपते. त्यानंतर लेखीचा विषय वगैरे त्यानंतरच्या गोष्टी आहेत, त्यासाठी सुद्धा तुम्हाला वेळच्या वेळी अपडेट देण्याचं काम आपला चॅनल ह्या पुढे सुद्धाही करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व विद्यार्थ्यांना कौशल्य चाचणीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगेच सबस्क्राईब करून यायचं आहे उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.